नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण शरीराला थंडावा देणारं अतिशय पौष्टिक असं नाचणीचं पारंपरिक पद्धतीने बनवलेलं आंबील करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नाचणीमध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये लोह व कॅल्शियम असल्यामुळे ज्यांना कुणाला कॅल्शियमची कमतरता आहे त्यांनी तर हे आंबील 12ही महिने वरचेवर आहारामध्ये घेतलेच पाहिजे किंवा नाचणीपासून बनणारे इतर पदार्थही तुम्ही घेऊ शकता. तर नाचणीचे आंबील करण्यासाठी इथे मी एक वाटी नाचणी निवडून स्वच्छ धुवून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून एका दिवसासाठी भिजत ठेवली होती. एक दिवस नाचणी भिजल्यानंतर त्यातील पाणी पूर्णपणे निथून एका कापडामध्ये मोड आणण्यासाठी बांधून ठेवलेली होती. तर एका दिवसानंतर इथे या नाचणीला मोड आलेले आहे. ज्याप्रमाणे आपण मटकी किंवा हुलगे भिजत घालतो अगदी त्याचप्रमाणे इथे आपल्याला नाचणी भिजत घालायची आहेत व त्याला मोड आणून घ्यायचे आहेत. नाचणी स्वच्छ धुवून सुकवून नंतर मिक्सरला बारीक करूनही त्याचे पीठ तयार करून तुम्ही हे नाचणीचे आंबील बनवू शकता. परंतु आंबील अजून जास्त पौष्टिक होण्यासाठी मी ते या नाचणीला मोड आणून घेतलेले आहेत. आता ही नाचणी आपल्याला जवळपास 2 तासासाठी उन्हामध्ये सुकवत ठेवायची आहे. 2 तासानंतर नाचणी चांगली सुकलेली आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर तुम्ही 2 दिवसासाठी घरामध्येच नाचणी सुकवत ठेवू शकता. नाचणी पूर्णपणे सुकल्यानंतर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये त्याचं पीठ करण्यासाठी काढून घेऊया. हे पीठ आपण नंतर चाळून घेणार नसल्यामुळे आत्ता जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ करतो अगदी त्याचप्रमाणे एकदम बारीक असं हे पीठ मी दळून घेतलेलं आहे. हे तयार झालेलं नाचणीचं पीठ एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून 2 महिन्यापर्यंत वापरू शकता. नाचणीचे आंबील करण्यासाठी या पिठातील 2 चमचे पीठ या वाटीमध्ये घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. या पिठाच्या आपल्याला अजिबातही गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. एका व्यक्तीला पुरेल इतपत आपण आंबील बनवणार असल्यामुळे 2 चमचे पीठ अगदी पुरेसं आहे. अशा प्रकारे हे नाचणीचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आंबील फोडणीला देऊयात. इथे या कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, 5 ते 6 हिरव्या मिरचीचे काप, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक टेचून घेतलेल्या आहेत त्या पाकळ्या घालून घेऊया. थोडासा हिंग घालूया. एखाद मिनिट लसूण व हिरवी मिरची तेलामध्ये चांगली परतल्यानंतर यामध्ये एक फुलपात्र भरून पाणी घालून घेऊया. या पाण्याला एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवून मगाशी जे आपण नाचणीचं पीठ तयार करून घेतलं होतं ते पीठ यामध्ये घालून घेऊया. नाचणीमध्ये कॅल्शियमबरोबरच लोह बऱ्याचशा प्रमाणामध्ये उपलब्ध असल्यामुळे नाचणी रक्त वाढवण्यासाठी सुद्धा मदत करते. हे मिश्रण मला अजून थोडंसं घट्टसर असं वाटत असल्यामुळे मी परत थोडंसं यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे.
आता आपल्याला हे पीठ 4 ते 5 मिनिटांसाठी मंद आचेवरती चांगलं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. नाचणी थंड गुणधर्माची असल्यामुळे उन्हाळ्यात तर वरचेवर नाचणीचं सेवन केलंच पाहिजे. 4 ते 5 मिनिटांनंतर इथे नाचणी चांगली शिजलेली आहे. याला किंचितशी चकाकी आलेली आहे. तसंच हे मिश्रण थोडंसं घट्टसर असं झालेलं आहे. आता हे मिश्रण थंड होऊ देण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये एक फुलपत्र भरून ताक घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे एकदम गारेगार असं नाचणीचा आंबील रेडी झालेला आहे. नाचणीमध्ये दुधापेक्षा जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम उपलब्ध असल्यामुळे उन्हाळ्यामध्येच नाही तर 12ही महिने तुम्ही नाचणीचे आंबील वरचेवर आहारामध्ये ठेवायला काहीच हरकत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.